जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मे 10 रोजी महायुतीच्या भाजपच्या लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ येणार असून, त्या अनुषंगाने नंदुरबार येथील धुळे दोंडाईचा रस्त्यावरील अहिंसा हायस्कूल समोरील चौपाळे परिसरातील मोकळ्या जागेची सभेसाठीची पाहणी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यासह जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित व प्रशासकीय अधिकारी यांनी केली असून, त्या दृष्टीने प्रशासनही पंतप्रधान मोदी यांच्या सभेच्या तयारीची पाहणी व शासकीय यंत्रणा सज्ज झाल्याचे दिसून आले आहे. आज दुपारी भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे नंदुरबार जिल्ह्य दौऱ्यावर आले असता, त्यांनी आज नमो संवाद बैठकी प्रसंगी जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठकीत, त्यात 7 मे रोजी पंतप्रधान मोदी हे येणार असल्याचे सांगितले होते, परंतु त्यात अंशतः बदल होत पंतप्रधान मोदी यांचा दौरा हा 10 मे रोजी होणार असल्याचे अधिकृत सूत्राकडून कळाले आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ 10 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता नंदुरबार शहरात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचार सभा आयोजित करण्यात आली आहे. या प्रचार सभेचे ठिकाण नंदुरबार शहरालगत असलेल्या चौपाळे शिवारातील अहिंसा स्कूल समोरील मोकळ्या मैदानात ठेवण्यात आले आहे. या मैदानाची 2 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तंबे, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम वैशाली पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर, पोलीस निरीक्षक वासुदेव देसले, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी, लोकसभा प्रमुख डॉक्टर तुषार रंधे, भाजपा तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील, वसंत पाटील, शांताराम पाटील, कमलेश पाटील, सागर तांबोळी आदी उपस्थित होते. यावेळी भाजपा पदाधिकारी व पोलीस प्रशासनाने जागेची पाहणी केली. हेलिपॅडसह सभेचा डोम कुठे व कसा उभारावा यावर चर्चा करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.